हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर बत्तीस Logical Function सिरीजमधील पार्ट अकरावा पाहणार आहोत. यामध्ये आपण IF AND या फंक्शनचा यूज कसा करायचा हे पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण पाहूया IF AND फंक्शनचा उपयोग काय होतो तो. यामध्ये इफ आणि अँड हे फंक्शन आपण एकत्र वापरतो. यामध्ये आपल्याला हव्या तेवढ्या लॉजिकल कंडिशन देऊन दिलेल्या सर्व लॉजिकल कंडिशन ट्रू आहेत की फॉल्स आहेत हे काढून लॉजिक कंडिशन ट्रू किंवा फॉल्स जशी असेल त्याप्रमाणे आपल्याला हवे ते आउटपुट शो करण्यासाठी इफ आणि अँड या फंक्शनचा एकत्रित यूज केला जातो. जसे बघा इथं दिलंय, काय केलंय, is equal to if आणि अँड हे दोन्ही फंक्शन एकत्र वापरलेत. अँडच्या पुढे ह्या लॉजिकल कंडिशन दोन दिलेत. ह्या लॉजिकल कंडिशन दिली जर ट्रू असतील तर इफच्या सहाय्याने गुड आलं पाहिजे आणि जर फॉल्स असतील तर इफच्या सहाय्याने काय येणार, बॅड हे आउटपुट येणार. हे अशा प्रकारे आपण इथं काढू शकतो. आता आपण प्रॅक्टिकली काढून बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा, मला काय केलं, एक्झाम्पल दिलेलं आहे. एक्झाममध्ये सेल्स क्वांटिटी आहे. इथे एक लॉजिकल कंडिशन दोन दिलेत. आयटम नेम बॅट असेल आणि सेल्स क्वांटिटी पन्नास किंवा पन्नासपेक्षा मोठी असेल तर कंडिशन ट्रू झाल्यानंतर काय आलं पाहिजे, आउटपुट गुड आलं पाहिजे आणि कंडिशन फॉल्स झाल्यानंतर आउटपुट काय आलं पाहिजे, बॅड आलं पाहिजे. आता हे कसं यूज करायचं प्रॅक्टिकली, तर बघा इथं is equal to if, पहिल्यांदा इफ वापरायचं, इफच्या मध्ये ब्रॅकेट स्टार्टिंग करायचा, त्याच्यामध्ये अँड फंक्शन वापरायचं. आता अँडचा ब्रॅकेट पुन्हा स्टार्टिंग करायचा. अँडमध्ये पहिली लॉजिकल कंडिशन काय देणार आपण, स्टॉक आयटमची सेल सिलेक्ट केली, is equal to double inverted comma type करायचं bat, double inverted comma complete comma. ही पहिली लॉजिक कंडिशन कंप्लीट झाली. त्यानंतर दुसरी लॉजिक कंडिशन द्यायची, सेल्स क्वांटिटी सिलेक्ट केली, greater than is equal to fifty. दुसरी लॉजिक कंडिशन संपली. त्यानंतर पहिला ब्रॅकेट कंप्लीट केला. आता हा ब्रॅकेट कंप्लीट कसा झाला, ही अँड फंक्शनचा ब्रॅकेट कंप्लीट झाला. त्यानंतर आता माझ्याकडे अजून एक इफ फंक्शनचं ब्रॅकेट अजून ओपन आहे. आता इफ फंक्शनचं पुढं करायचं. आता ही जी आहे अँड फंक्शन म्हणजे काय, तर ही कंडिशन झाली एक एकत्र. ही कंडिशन जर ट्रू असेल तर काय आलं पाहिजे, ते डबल इन्व्हर्टेड कॉमा टाईप करायचं good, double inverted comma complete comma घ्यायचा. आणि जर कंडिशन फॉल्स असेल तर काय आलं पाहिजे, ते डबल इन्व्हर्टेड कॉमा टाईप करायचं bad, double inverted comma complete करायचा, ब्रॅकेट कंप्लीट केला आणि एंटर बटन प्रेस केलं. बघा आलं का इथं गुड. हे ड्रॉ करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे जर सोल्युशन पण दिलंय बघा, तुम्ही सोल्युशन पण तुमच्या लक्षात येईल. If function, if जर अँड फंक्शन जे आतमध्ये आतमध्ये वापरलंय, अँडमध्ये दोन कंडिशन वापरलेत, ही कंडिशन ट्रू असेल तर गुड येणार, ही कंडिशन फॉल्स असेल तर बॅड येणार. अशा प्रकारे आपण इफ आणि अँड हे फंक्शन एकत्र वापरू शकतो. इथे तुम्हाला सोडवायला असाइनमेंट पण दिलेली आहे, कशी सोडवायची तुम्ही ती दाखवतो तुम्हाला सोडवून. Is equal to if bracket starting, त्यानंतर अँड फंक्शन यूज करायचं, टाईप करून घेतल्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग करायचं, त्यानंतर item name is equal to काय येणार? डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये T V, double inverted comma complete. त्यानंतर दुसरी logic condition, purchase quantity greater than is equal to fifty, त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट, त्यानंतर कॉमा. आता इफचं फंक्शन चालू झालं. कंडिशन ट्रू असेल तर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये good, double inverted comma complete, त्यानंतर कॉमा, त्यानंतर कंडिशन फॉल्स असेल तर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये काय टाईप करायचं? Bad, double inverted comma complete, bracket complete, enter. त्यानंतर हे ड्रॅग करून घ्यायचं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इफ आणि अँड हे फंक्शन एकत्र कसे यूज करायचं ॲडव्हान्स एक्सेलमध्ये ते शिकलेलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.